Mumbai मध्ये धारावी भागात काल रात्री भीषण आग लागली आणि यामध्ये 6 जण गंभीर जखमी झालेत. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. कुलिंगचं कामही सुरू आहे. जखमींवर सायन रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. बातमी Mumbai तून येते. धारावी भागामध्ये काल रात्री भीषण आग लागली आणि यामध्ये 6 जण गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे आणि कुलिंगचं कामही झालेलं आहे. तर जखमींवर सध्या सायन रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. काल रात्रीचे आग लागल्यावर ते काय नेमकी दृश्य होती ते आपण पाहतोय आणि आज सकाळी जेव्हा ही आग विझली त्यानंतरची ही दृश्य पाहतोय आपण. यामध्ये या आगीत 6 जण जखमी झाले, गंभीर जखमी आहेत.
प्लस इंजुरी असर्टेन करण्यात.
या 6 जणांवर सध्या सायन रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
आग पूर्णपणे आता विझलेली आहे आणि आता ती पसरण्याचा कुठे काही शक्यता नाही आहे.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
कंट्रोल पूर्ण झालेली आहे.
सर, एक मिनिट, परत परत सांगा.
आत्ता या वेळेला आग पूर्णपणे विझालेली आहे. आमचं आता कुलिंग ऑपरेशन चालू आहे.
तर धारावी भागातल्या आगीसंदर्भातली बातमी आपण पाहतोय. काल रात्री ही भीषण आग लागली होती. 6 जण यामध्ये गंभीर जखमी झाले. आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवलेलं आहे. कुलिंगचं काम सकाळपर्यंत सुरू होतं. आग पूर्णपणे विझलेली आहे.